चला आज मी बनवते मेथीच्या खमंग अशा वड्या. तर या वड्या की नाही मी बाजरीच्या पिठामध्ये बनवणार आहेत. मस्त लागतात, अगदी खरपूस लागतात या वड्या. तर इथे मेथीची भाजी आहे ना मी निवडून घेतली. आता तिला स्वच्छ धुवून घ्यायचे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतल्यात आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. आता मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. मेथीची भाजी जर जास्त कडवट असेल तर तिच्यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि एक सहा ते सात मिनटं भाजीला मिठाच्या पाण्यामध्येच राहून द्या. थोडासा कडवटपणा कमी होतो भाजीचा. दोन ते तीन पाण्याने मी भाजीला स्वच्छ धुवून घेतले. आता या भाजीला की नाही बारीक चिरून घ्यायचे. मस्त हिरवीगार भाजी आहे बघा मेथीची. आणि आता सीझन पण आहे भाज्यांचाच, थंडीचे दिवस चालू आहे तर भरपूर सारी मेथीची भाजी बाजारात येते. मेथीच नाही तर सर्वच पालेभाज्या म्हणा किंवा फळभाज्या म्हणा या दिवसामध्ये फ्रेश असतात. आणि चिरून घेतलेली भाजी साईडला ठेवून देते आणि आता आपल्याला याच्या मसाला तयार करायचा आहे. तर इथे हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे. मिरची लसणाचा ठेचा झालाय तयार. आता लागणार आहे बाजरीचं पीठ. तर इथे दोन कप बाजरीचं पीठ घेणार आहे मी. तसंच याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ, नंतर थोडीशी हळद टाकायची, जिऱ्याची पावडर, थोडेसे अख्खे जिरे टाकायचे आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर आपण मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेला मिरचीचा आणि लसणाचा ठेचा आणि मेथीची भाजी. सर्व पिठं आणि मेथीची भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. म्हणजे पीठ, भाजी आणि जे काही आपण मसाले याच्यामध्ये टाकले ते व्यवस्थित मिक्स होतील. पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण पीठ मळायचं नाही, तर थोडंसं सैलसर पीठ असेल एवढंच पीठ मळायचं आहे. म्हणजे जसं आपण चपातीला मिळ मळतो ना गोळा चपातीच्या पिठाचा, त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता मळून घेतलेल्या पिठाचे मी तीन भाग केलेले आहेत. आता या भागांचे ना आपल्याला रोल करायचा आहे आणि मस्त वाफवून घ्यायचे. तर इथं की नाही मी थोडासा चपटा असा शेप दिला आहे, कारण मला या वेगळ्या शेपमध्ये वड्या बनवायच्यात म्हणून थोडंसं चपटं बनवून घेतलं याला मी, म्हणजे पट्टीसारखं. तुम्ही नुसता रोल करून वाफवला तरी पण चालेल. शेपच तर करायचा आपल्याला, जो आवडेल तो करायचा. चवीमध्ये काही फरक पडत नाही, चव मात्र तीच राहते. आता इथं बघा चाळणीला थोडंसं तेल लावून घेते आणि हे जे गोळे आहेत ना ते वाफवून घेते.
तर याला आपण पंधरा ते वीस मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे, कारण याच्या जाडीवरती सर्व अवलंबून असतं. म्हणजे हे शिजलं तर दहा मिनिटातही शिजतं, पंधरा मिनिटातही शिजतं, नाही तर वीस मिनटं देखील लागतात, कारण हे थोडंसं जाड असल्यामुळं जितकं जाड असेल तितका वेळ जास्त लागेल. पाणी गरम झालंय, मस्त उकळी फुटली. झाकण ठेवायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे आता. तर ह्या वड्या वाफवण्यासाठी मला पंधरा मिनटं लागलेत आणि छान अशा वाफवल्यात. सुरी रुतून बघते मी तर अजिबात तिला काही चिटकत नाही आहे, म्हणजे वड्या झालेल्या आहेत वाफवून. कढईच्या बाहेर काढून घेते आणि याला थंड करून घेतले. तर इथं छान थंड पण झाले बघा हे. आता याला आवडेल त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. तर इथे मी ट्रिअँगलमध्ये कट करून घेणार आहे, म्हणजे थोडं दिसायला पण छान दिसतात. म्हणजे कसं शेप त्याचा ट्रिअँगल असल्यामुळे मुलांना काहीतरी वेगळं वाटतं आणि मुलं आवडीने खातात, काहीतरी वेगळं आहे म्हणून. बघा दिसायला पण मस्त दिसत आहेत की नाही. तुम्हाला अशाच खायच्या असतील म्हणजे फ्राय न करता तर खाऊ शकता, डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता. तर मी ते शॅलो फ्रायच करणार आहे, कारण मला पाहिजे कमी तेलाचं. तव्यावरती थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यावरती तीळ पण टाकून घेणार आहे, कारण तीळ ना टाकल्याच्या नंतर या वड्या खूप खरपूस लागतात. तर आता याच्यावरती वड्या ठेवून द्यायच्या आणि मस्त दोन्ही बाजूनी भाजून घ्यायच्या. तर खूप मस्त झालेल्या या वड्या, छान लागत होत्या टोमॅटो सॉस बरोबर, चटणीबरोबर खाऊ शकता, हिरव्या चटणीबरोबर पण मस्त लागतात, किंवा संध्याकाळच्या स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता चहाबरोबर, कशाबरोबरही मस्त लागतात. दोन्ही बाजूनी मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी मस्त भाजून घेतल्यात. आता याला प्लेटमध्ये काढून घेते. तसं तर संध्याकाळच्या चहाचा नाश्त्याचा टाईम झालाय. आणि आता चला या तुम्ही पण वड्यांचा आस्वाद घ्यायला आणि नक्की ट्राय करा. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.